बंद कर.
चला तर मित्रांनो, Pritam Vlogs recipeमध्ये स्वागत आहे आपलं. मी बनवणार आहे हॅपी बिस्किटपासून केक बनवणार आहे. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. साहित्य घेतलेले आहे आपण चार happy biscuit, Oreo biscuit, Dairy Milk, ओवा, साखर, दूध. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. बिस्किट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बारीक बारीक आपण असे तुकडे करून नंतर मिक्सरच्या ग्राइंडरमधून काढून घेऊ बारीक करून. जरा बारीक केलेले आहेत हे मिक्सरमधून काढून घेऊ बिस्किट आपण बारीक करून. जा मिक्सरमधून काढलेले आहे, बारीक केलेलं आहे बिस्किट हे. चला तर आपण स्टार्ट करू. आपण बा साखर पण बारीक करून मिक्सरमधून साखर पण आपण काढून घेतलेली आहे मिक्सरमधून. दूध गरम करून घेऊत आपण. दूध गरम करायला ठेवलं आहे. ओरिओ बिस्किटची आपण क्रीम काढून घेऊ फ्लावर बनवण्यासाठी. आपण मिश्रण डब्यामध्ये काढून घेऊ सर्व. आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. उकळी फुटल्यावर आपण त्यावर ठेवणार आहोत डब्बा. चला आपण ते केक ठेवूया, त्यावर झाकण ठेवू. त्यावर झाकण ठेवूया आपण. झाकून घेतलेलं आहे. त्यावर आपण झाला आहे आपला रेडी केक. आपण त्यावर बेस करणार आहोत क्रीमचा. चला तर रेडी आहे आपला बिस्किटापासून केक. चला तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.